एखाद्या व्यक्तीने हॉटेल टाकलं आणि त्या हॉटेलमध्ये नफाच नाही, सगळं तोट्याचाच व्यवहार आहे, तर तो व्यक्ती दुसरी शाखा टाकेल का? जर साखर व्यवसाय अडचणीतला आहे असं तुमचं म्हणणं आहे, तर मग तुम्ही तुमचा खाजगी कारखाना कसा टाकला? बरं, आज खाजगी कारखाना 2008-9 साली झाला, घोडगंगा तर 97ला साखर निघाली. तुमचा 2008-9ला कारखाना उभा राहतो काय? कारखाना कर्जमुक्त होतो काय? आमच्या मामाचा मुलगा आहे VSI मध्ये, बरेच पाहुणे आहेत. हा बिनलाजा माणूस एका सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन VSI मध्ये पेढे वाटतोय. काय, कशाचे पेढे? मी व्यंकटेश साखर कारखाना कर्जमुक्त केला. पेढे कशाचे? व्यंकटेश कारखाना कर्जमुक्त केल्याचे पेढे त्यांनी VSI मध्ये वाटले रवी बापू. त्याचे फोटो पण आहेत. आणि ज्यांना पेढे वाटले त्यांनी आम्हाला सांगितलं की म्हणले त्यांच्या लक्षात नाही आलं की याच्यामध्ये काही माणसं शिरूर तालुक्यातली पण आहेत, परंतु किती दुर्दैव आहे, एका सहकारी साखर कारखान्यात 25 वर्षे तुमच्या ताब्यात सत्ता ठेवली, तुमचा खाजगी कारखाना कर्जमुक्त होतो आणि सहकारी साखर कारखान्यावर 400-400 कोटीचं कर्ज होतं. आजची काय परिस्थिती हो? हा अहवाल आहे, हा अहवाल त्यांनीच प्रसिद्ध केला आहे, हा काय आपण नाही केलेला. या अहवालामध्ये 31/3/2024 अखेर जवळपास 290 कोटींचा देणेकरी आपला घोडगंगा सहकारी साखर कारखाना आहे. आणि दुसऱ्या बाजूला तुमचा व्यंकटेश 52 कोटी नफ्यात, घोडगंगेचा यावर्षीचा आर्थिक तोटा 64 कोटी रुपये कागदावरला अहवालातला, तसा जर ते 17 कोटी त्याच्यात मायनस केले, प्लस केले, तर तो 80 कोटीवर जातो. मला एक सांगा तुम्ही, कारखाना अशोक पवारांना चालवायचा आहे का? अजिबात नाही चालवायचा. माझं त्यांना जाहीर आव्हान आहे, कुठेही या तुम्ही, कोणत्याही मंदिरात या, आमची जी प्रमुख आहेत सगळे घोडगंगा किसान क्रांती आणि समविचारी पक्षांचे सगळे प्रमुख, ज्यांचा कारखानदारीमध्ये अभ्यास आहे, ज्यांनी त्या सहकारी संस्थेत काम केले, असे आम्ही 21 जण तयार ठेवतो. तुमचे 20 जण संचालक आणि 21वा MD घेऊन या.
आणि आपण समोरासमोर सगळ्या चॅनल समोर लाईव्ह डिबेट करू. कशाला सर्वसाधारण सभाच पाहिजे? तिथं तुम्ही बगलबच्चे आणणार काय, MIDCतले गुंड आणणार, शिरूर शहरातले ठेकेदार आणणार, हवेलीतली काही लोक आणणार आणि आमच्या अंगावर सोडणार का? आम्ही काय बीड बार्शीवरून आलेलो नाहीत तुम्हाला घाबरायला आणि तुमचं हे करायला, अजिबात नाही. आम्ही व्यवस्था मानणारी माणसं आहेत. आमच्या पिढ्यांनी समाजासाठी केलेलं आहे. आम्ही काय आयरे गैरे नाही. आम्ही गाववाली माणसं आहेत, खानदानी माणसं आहेत. लढायचं तर आम्ही समोरून लढू, पाठीमागून वार करणार नाही. मला तुम्ही सांगा, गेल्या वर्षीची जी सर्वसाधारण सभा झाली 31/3/2023, तात्या अहवालामध्ये 31/3/2023ला घोडगंगेचं भागभांडवल किती आहे? 108 कोटी 75 लाख. त्यातील 51,000 भाग म्हणजे पूर्वीचे आपले शेअर्स 21,000 आहेत आणि आता परत मागच्या सर्वसाधारण सभेला तुम्ही 30,000 नवीन सभासद करण्याची मान्यता घेतली. त्याची तुम्ही आधी तुमच्या मासिक मिटिंगला मान्यता घेतली. 31/3 मार्चच्या ताळेबंदात तुम्ही तो आकडा घेतलाय. 31/3/2023च्या ताळेबंदातच येतो आकडा. आणि आपल्याकडे कारखान्याकडे संस्था प्रतिनिधी म्हणून 1,500 शेअर्स आहेत. त्या 1,500 शेअर्सचे 15,000 रुपये प्रमाणे पकडले शेअर्स असतात ते 20,000, असे ते 30 कोटीचे, अशी सगळी आपली भागभांडवल क्षमता मार्च 23ला पण 108 कोटी 75 लाख आहे आणि मार्च 24ला पण 108 कोटी 75 लाख आहे. की या रकमेतली किती वसूल केले तो यांनी? तुम्हाला मान्यता दिली ना सभासदांनी? तुमच्या दिली नाही दिली तरी त्यांच्या मनानेच प्रोसिडिंग ते देतात. काय काळं बेरं काय करायचे ते सगळं त्यांच्या मनानेच ते करतात. मग तुम्ही केलंय ना, का तुम्ही सभासदांकडे आले नाही? का तुम्ही नवीन शेअर्स होल्डर केले नाही? हे जर केलं असतं ना तर आज रोजी 88 कोटी 30 लाख रुपये या एक वर्षामध्ये घोडगंगेला असता, तो कारखान्याचा मालक झाला असता.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.